बिहार निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना भरघोस असा विजय प्राप्त झाल्यामुळे जुन्नर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ भारतीय जनता पार्टी पक्षाने फटाके व लाडू वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. JANTA NEWS JUNNER. साहेब नमस्कार. काय झालं, आपण आत्ता फटाके वाजवतायत?
बिहारमध्ये नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि बिहारमध्ये त्याचा निकाल सकाळपासून यायला सुरुवात झाली. निकालाच्या पहिल्या निकालापासूनच भारतीय जनता पक्ष आणि गठबंधन हे स्पष्ट बहुमताकडे वाटचाल करत होते आणि आतापर्यंत सर्व निकाल आल्यानंतर जवळजवळ 190च्या पुढे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांना या जागा मिळाल्याबद्दल आणि बिहारमध्ये पुन्हा एकदा मोदी राज, नितीश राज आणि भाजपाचं राज्य आल्यामुळे जुन्नर तालुका भाजपाच्या वतीने आज या ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी आणि सगळ्यांचं तोंड गोड करून हा आनंद साजरा करण्यात येत आहे. हा आनंद साजरा करण्याकरता आमच्या नेत्या माननीय सौ आशाताई बुचके, त्याचप्रमाणे जिल्हा उपाध्यक्ष संतोष नाना खैरे असतील, मंडलाध्यक्ष रोहित परदेशी आणि पक्षाचे इतर सर्व पदाधिकारी हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांच्या उपस्थितीत हा आनंदोत्सव साजरा या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
एक आनंदाचा क्षण. नुकताच आपण आज बिहारमध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि त्याचा निकाल आज आपण पाहताय. एक हाती सत्ता त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाने त्या ठिकाणी घेतली, म्हणजे अपेक्षापेक्षा जास्त यश त्या ठिकाणी मिळाले. आणि आज आम्ही छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये त्यांच्या या पुतळ्यापाशी त्याचा आनंद उत्सव साजरा करत असताना मला एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे काम करतायत ते सर्वसामान्य माणसाच्या हृदयामध्ये, सर्वसामान्य युवकाच्या हृदयामध्ये किंवा महिलांच्या हृदयामध्ये ते स्थान निर्माण केलेलं आहे. तोच विश्वास ठेवून मतदान नेते मंडळी फक्त त्यांना विरोध करतात, पण सर्वसामान्यांच्या मनामध्ये नरेंद्र मोदी आणि कमळ हे खऱ्या अर्थानं रुजलेले आहे आणि त्याचाच विजय खऱ्या अर्थानं एक आपल्याला बिहारमध्ये आज पाहायला मिळतोय. एक हाती सत्ता येणं एवढं सोपं नाही. जो विजय झालाय तो विजय म्हणजे अतिशय अख्ख्या देशाला एक वेगळी दिशा देणारा निर्णय आज झाला. म्हणून जे जे निवडणूक तिथं निवडून आलेले आहेत त्यांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री जे स्टार प्रचारक म्हणून त्या ठिकाणी गेले होते त्यांचे सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
आपण पाहताय की जी बिहारची सत्ता आपल्याकडे आली, सर्वात मोठा पक्ष, सर्वात मोठी ताकद ही नरेंद्र मोदी साहेबांची आहे हे देश जाणतो आहे, देशातला मतदार जाणतो आहे. आणि त्यामुळे कोणी कितीही वाजवा, कितीही टोलवा, परंतु हा सर्वसामान्य नागरिकाचा विजय आहे. हा सर्वसामान्यांच्या मनातला, हृदयातला असणारा आवाज आहे की ज्याच्यामुळे एवढ्या मोठ्या फरकाने आणि एवढ्या मोठ्या सत्तेत आपण उतरतो आहोत. आणि महाराष्ट्रातले देखील नेते त्या ठिकाणी जाऊन, देवाभाऊ फडणवीस यांनी देखील त्या ठिकाणी जाऊन जो प्रचार केला, त्यांच्यासोबत सगळ्यांनी केला, जी काही मदत केली, परंतु तिथल्या लोकांच्या मनामनामध्ये, हृदयामध्ये जे भाजपसाठी, कमळासाठी जे चिन्ह आहे त्या चिन्हाला महाराष्ट्र देखील तितक्याच ताकदीने ताकद देणार हा विश्वास माझ्यासारख्या शिवछत्रपतीच्या भूमीतल्या असणाऱ्या कन्येला आहे. इथे असणाऱ्या आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
भारतीय जनता पार्टीचा
त्यामुळे या ठिकाणी देखील आपण लवकरच पाहाल सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर राज्य हे या ठिकाणी युतीचं, भारतीय जनता पार्टीचं एकमताने राहणार आहे, याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही.
ताई, बिहारमध्ये तर भाजपाने विजय मिळवला, जुन्नर शहराची पण निवडणूक लागलेली आहे, त्याबद्दल काय म्हणता?
आता नाही, आता नाही, आज फक्त आनंद आहे तो बिहारसाठी. उद्या आम्ही तुमच्या समोर येऊ तेव्हा सगळा पाडा आम्ही आमचा वाजवू.
याचा अर्थ तुम्ही समजून घ्या.
धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.